महाराष्ट्राच्या राजकारणातील दादा पर्व संपलं. कशी होती अजित पवारांची राजकीय कारकीर्द? महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारी अत्यंत दुःखद घटना आज बुधवारी 28 जानेवारीला घडली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं बारामतीच्या विमानतळाजवळ झालेल्या विमान अपघातामध्ये निधन झालंय. ते बारामतीला जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारासाठी येत असताना हा दुर्दैवी अपघात झालाय. खराब हवामान आणि तांत्रिक बिघाडामुळे विमान हे लँडिंगच्या दरम्यान नियंत्रणाबाहेर जाऊन कोसळलं आहे. या अपघातामध्ये अजित पवार यांच्यासह विमानातील इतर 6 जणांचा देखील मृत्यू झाल्याची माहिती आहे. तसेच हे विमान लँड होण्यासाठी अवघे 45 सेकंद बाकी असताना या विमानाचा अपघात झाला आहे. अगदी धडाडीचे नेते म्हणून अजित पवारांची देशभरात ओळख होती. अजित पवारांची राजकीय कारकीर्द मात्र वाखाणण्याजोगी राहिली आहे. अजित पवार यांचा जन्म हा 22 जुलै 1959 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथे झाला. बीकॉम झालेल्या अजित पवारांनी शेती व्यवसाय सांभाळत राजकारणामध्ये प्रवेश केला. ते लोकसभा सदस्य, 7 वेळा विधानसभा सदस्य, विविध खात्यांचे मंत्री आणि अनेक वेळा उपमुख्यमंत्री राहिले. वित्त, नियोजन, ऊर्जा, जलसंपदा, ग्रामीण विकास यांसारखी महत्त्वाची खाती त्यांनी प्रभावीपणे हाताळली. त्यांच्या कार्यकाळामध्ये पाणी व्यवस्थापन, ऊर्जा प्रकल्प आणि आर्थिक नियोजन यांना विशेष महत्त्व देण्यात आलं. आपला स्पष्ट वक्तेपणा, प्रशासनावर मजबूत पकड आणि झटपट निर्णय क्षमता यामुळे त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. अजित पवारांची राजकीय कारकीर्द ही चढ उतारांनी भरलेली पण तितकीच प्रभावी ठरलेली होती. भल्या पहाटे कामाला सुरुवात करणारा, फाईल्सवर थेट निर्णय घेणारा आणि कठोर प्रशासक अशी अजित पवारांची प्रतिमा होती. अजित पवार यांनी 1982 साली स्थानिक राजकारणामधून आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. बारामती परिसरामध्ये त्यांनी संघटनात्मक बांधणी करत जनतेशी थेट संपर्क साधला. 1991 मध्ये ते पहिल्यांदा लोकसभेवर निवडून गेले आणि खासदार म्हणून संसदेत पोहोचले. याच टप्प्यावर त्यांची ओळख एक आक्रमक आणि अभ्यासू नेता अशी झाली. 1993 साली Sharad Pawar हे मुख्यमंत्री असताना अजित पवार यांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली. त्यानंतर त्यांनी जलसंपदा, अर्थनियोजन यांसारखी महत्त्वाची खाती सांभाळत प्रशासनावर आपला ठसा उमटवला. विशेषतः सिंचन प्रकल्प आणि सहकार क्षेत्रातील त्यांच्या भूमिकेमुळे ते चर्चेत राहिले. पुणे जिल्हा सहकारी बँकेचं अध्यक्षपद आणि साखर कारखान्यांशी असलेला त्यांचा संबंध यामुळे ग्रामीण भागात त्यांचा प्रभाव हा अधिक वाढला. 2010 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी सरकारमध्ये अजित पवार यांची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली आणि यानंतर त्यांच्या राजकीय कारकिर्दीला एक नवं वळण मिळालं. पुढील काळामध्ये देखील वेगवेगळ्या राजकीय समीकरणांमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. 7 वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा विक्रम हा त्यांच्या नावावर नोंदवला गेलाय, जो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दुर्मिळ मानला जातो. जुलै 2023 पासून त्यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारत राज्याच्या राजकारणामध्ये आपलं निर्णायक अस्तित्व सिद्ध केलं.
युती सरकारच्या काळात आलेली लाडकी बहीण योजनेमुळे देखील अजित पवार आपल्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये घर करण्यासाठी समर्थ ठरले. पवारांचं गुलाबी जॅकेट देखील त्या काळात मोठा चर्चेचा विषय ठरलं होतं. 4 दशकांहून अधिक काळाचा अनुभव, रणनीतीची जाण आणि संघटनात्मक ताकद यामुळे अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील सिक्सर खेळणारे नेते मानले जातात. गेल्या 4 दशकांहून अधिक काळ राजकीय अनुभव असलेले अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणाचे एक कुशल रणनीतिकार आणि मजबूत प्रशासक होते. विशेष बाब म्हणजे ज्या बारामतीमधून त्यांची सुरुवात झाली त्याच बारामतीमध्ये त्यांची प्राणज्योत मालवली आहे. सगळ्यांच्या मनात दादा हे स्थान निर्माण करणारं नेतृत्व मात्र आज मातीआड गेलं आहे. त्यांच्या जाण्याने पुन्हा एकदा महाराष्ट्राने मोठा चेहरा गमावलाय.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.